संजयनगर येथील पथदिवे बंद, नागरिकांमधून संताप, समुद्रा इलेक्ट्रिक कंपनीचे दुर्लक्ष. सांगली शहरातील संजयनगर हा भाग अतिसंवेदनशील असताना संजयनगर परिसरातील पथदिवे वारंवार बंद पडत असल्याने नागरिकांमधून संताप व्यक्त होत आहे. मात्र याकडे समुद्रा इलेक्ट्रिकल कंपनी आणि महानगरपालिकेचे दुर्लक्ष होत आहे. यामुळे नागरिकांमधून संताप व्यक्त होत आहे. महानगरपालिकेने एल ई डी लाईटचा ठेका हा समुद्र इलेक्ट्रिक कंपनीला दिल्यानंतर अनेक तक्रारी वाढलेल्या आहेत. त्यामध्ये संजयनगर भागातील अतिसंवेदनशील असलेल्या भागांमध्ये रस्त्यावरील पथदिवे दोन दिवसाआड बंद पडत आहेत. याबाबत नागरिकांनी समुद्रा इलेक्ट्रिक कंपनीकडे तक्रारी करून देखील हा प्रश्न मार्गी लागला नाही. दररोज नागरिकांना पथदिवे सुरू झाले नाहीत म्हणून समुद्रा कंपनीला फोन करून सांगण्याची वेळ येते. समुद्रा कंपनीकडून दररोज पथदिवे बंद असल्याची पाहणी केली जात नसल्याची तक्रार नागरिकांनी केली आहे. या भागामध्ये वारंवार इलेक्ट्रिकच्या फ्यूज बंद पडत असल्याचे म्हणणे समुद्रा कंपनीनं सांगितलं आहे. परंतु आमच्या आत्ताच्या भागांमध्ये वारंवार फ्यूज का बंद पडतात असा प्रश्न नागरिकांमधून उपस्थित होत आहे. पूर्वी महानगरपालिकेकडे पथदिवेचं काम असताना रस्त्यावरील पथदिवे कायम सुरू असायच्या, परंतु आता महापालिकेने इलेक्ट्रिककडे ठेका दिल्याने पथदिवे बंद पडत असल्याचा आरोप नागरिकांनी केला आहे. संजयनगर परिसरातील पथदिवे दुरुस्त करावी अशी मागणी नागरिकांमधून होत आहे. अन्यथा आयुक्त शुभम गुप्ता यांच्याकडे तक्रार करणार असल्याचं नागरिकांनी सांगितलंय.